Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे.
बघा, मी आज तुम्हाला ना बिरड्याची भाजी करून दाखवणार आहे. बिरडं भिजत टाकलं 2 दिवस, म्हणजे त्याला एक रात्रभर भिजत टाकलं, दुसऱ्या दिवशी काढलं, मोड आले. मग संध्याकाळी त्याची सगळी साल काढली. याला साल काढण्यातच खूप टाईम जातो. मग आता तयार केले मी. त्याच्यासाठी बघा, हे फोडणीला मी देणार आहे. आता हा एक टमाटा घेतला, एकच कांदा घेतला, त्यातला अर्धा वाटायला घेतला आणि अर्धा फोडणीला. हा आगरी मसाला घेतला, मी घरी तयार करते. एवढी सुंठ हे घेतलं, काय धन्या पावडर, आणि हे चिंच घेतली. आणि हा कोकम आहे ना, भाजी झाली का त्याच्यावर सोडायचं. आणि वाटलेली मिरची पाट्यावर, हे फोडणी देणार ना, कांदा टमाटा मिरची आणि मीठ एकत्र फोडणी देणार. आणि आता एवढं खोबरं आहे ना, हो, याचं दूध काढणार आहे. ती काळपट दिसते ना, बघा साल काढून टाक. आणि वाटणमध्ये एवढं खोबरं घेतलं बघा, याची साल काढली. हा कांदा मिरची लसूण आलं, एवढं आलं जास्त नाही घ्यायचं, थोडंसंच घ्यायचं. हे सगळं वाटण करेल मी. 2 पळ्या 3 पळ्या तेल टाका, म्हणजे छान लागते भाजी. त्यातला अर्धा बारीक करायला ठेवला, अर्धाच टाकला, आता तळला जाईल. टमॅटो टाकायचा, टमॅटो बारीक छोटा टमॅटो घेतला, मोठा नाही घेतला. बघा याच्यामध्ये आपली पाट्यावर वाटलेली मिरची ते टाकायची, शिजू द्यायचं जरा. हे थोडं खोबरं, कांदा, मिरची, आलं, लसूण एवढंच बारीक केलं मिक्सरमध्ये. ते बी चांगलं फ्राय करून घ्यायचं. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग. याच्यात मोहरी टाकायची नाही. हा आगरी मसाला. आता याच्यात बिरडं टाकून द्यायचं.
वालचं आणि मोहरीचं जमत नाही, आपल्या पोटाला त्रास होतो. चवीनुसार मीठ टाका. वाटलेलं पाणी आहे ना मिक्सरचं, हे थोडं टाकायचं शिजायला. घेतली बघा, छान वाफ लावली बघा. आता याच्यामध्ये धना पावडर टाकायची आणि चिंचेचं कोळ टाकायचं. हे दूध टाकून द्यायचं नारळाचं. परत झाकण ठेवून द्यायचं. एवढा गूळ टाकायचा आणि चाळून द्यायची. आता गुळामुळे ना त्याला असं लाल तरंग येईल बघा. 2 मिनटं आता मी झाकण ठेवते, त्याला लाल कलर यावं म्हणून. गूळ टाकला आम्ही, गूळ दाखवला आहे तुम्हाला. आता त्याच्यावर ना मी कोथिंबीर टाकते. झाली भाजी. थोडी कड आली ना म्हणजे तेल येतं वरती आणि सुंदर इतकी खायला छान लागते भाजी. हे बघा, मी आज तुम्हाला वालाचं बिरडं करून ठेवलं, करून दाखवलं आहे. कसं केलं ते तुम्हाला सांगितलं. वाल भिजत टाकल्यापासून मोड येईपर्यंत तर साफ करेपर्यंत दाखवलं आहे. आणि त्याच्यात काय टाकायचं हे पण तुम्हाला दाखवलं. पोळीबरोबर खा, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खा, एवढं बिरडं छान लागतं. हे टेस्ट खूप यायला असते. पण खोबऱ्याचं ना थोडं पाणी करायचं, दूध टाकायचं खोबऱ्याचं आणि खोबरं पण वाटून टाकायचं त्याच्यात. या वालाच्या तो बिरडाचं आणि खोबऱ्याचं चांगले संबंध आहे, त्यामुळे टेस्ट चांगली येते, खायला खूप सुगंध लागतं. वास तेवढा सुगंध येतो जसं काही फोडणी हे दिलं, भजी तळतोय आपण त्याच्यापेक्षा भारी वास येतो. फक्त याच्यात एक लक्षात ठेवा, फोडण्या द्यायची नाही, याच्यात फोडणी द्यायची नाही, मोहरी टाकायची नाही, फक्त हिंग, हळद आणि आगरी मसाला आणि लाल मिरची मी वाटलेली, कांदा, टमाटा आणि गूळ टाका. गूळ, चिंच, कोकम यांचं एकत्र मिश्रण एकदम सुंदर भाजी लागते, तोंडाला चव येते, किती खाल तुम्ही.
बघा, तुम्हाला आवडली, मी करून दाखवली, मला कमेंट करून सांगा आणि मला लाईक करा.
पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.